नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण महाशिवरात्र या व्रताची ज्योतिषीय आणि धार्मिक माहिती समजून घेणार आहोत. यंदा म्हणजे सन दोन हजार सव्वीसमध्ये दिनांक पंधरा फेब्रुवारी या दिवशी रविवारी महाशिवरात्र असणार आहे. तसे पाहिले तर प्रत्येक महिन्याच्या कृष्ण च चतुर्दशीला शिवरात्र येत असते, परंतु माघ कृष्ण चतुर्दशीला येणाऱ्या शिवरात्रीचे महत्त्व हे अनन्यसाधारण असेच आहे. याचे कारणही तसेच आहे, कारण माघ कृष्ण चतुर्दशीला देवांचे देव महादेव यांच्या शिवलिंगाचे निशितकाळी प्राकट्य झाले असल्याची मान्यता ही पुराणामध्ये दिलेली आहे आणि म्हणूनच माघ कृष्ण चतुर्दशीला येणाऱ्या शिवरात्रीला महाशिवरात्री असे संबोधन प्राप्त आहे. चतुर्दशी तिथीची अधिष्ठात्री देवता ही सुद्धा स्वतः शंकर म्हणजे शिव आहे. महाशिवरात्री व्रताचे हे अनेक प्रकारचे पुण्य फल हे पुराणामध्ये सांगितलेले आहे. ज्यांना काही कारणाने शिवोपासना करणे किंवा कोणत्याही प्रकारच्या देवतांची उपासना करणे म्हणजे ईश्वरोपासना करणे हे जमलेले नाही, अशांनी केवळ एका महाशिवरात्रीच्या व्रत व्रत केल्याने त्यांच्या अनेक पापांचा नाश होऊन त्यांना अनंत पटीने पुण्याची प्राप्ती होत असल्याचा उल्लेख हा पुराणामध्ये केलेला आहे. शिवरात्री व्रतम नाम सर्व पाप प्रणाशनम असे शास्त्रवचन आहे. यंदाची येणारी ही शिवरात्र ही अनेक वैशिष्ट्यांनी परिपूर्ण अशी आहे आणि ही वैशिष्ट्ये कोणती आहेत हे सुद्धा आता आपण जाणून घेणार आहोत. या दिवशी येणाऱ्या महाशिवरात्रीला हा रविवार आहे. रविवार हा सूर्याचा वार आहे. सूर्याने आपले सूर्यसंक्रमण केलेले आहे, म्हणजे सूर्यसंक्रांत झालेली असून सूर्याने कुंभ राशीमध्ये प्रवेश केलेला आहे. कुंभ ही शनीची रास आहे आणि रविवार हा रवीचा वार आहे आणि म्हणून या दिवशी केलेल्या महाशिवरात्रीच्या व्रताने शनिजन्य पीडेपासून म्हणजे साडेसातीपासून मुक्ती आणि त्याचबरोबर रवी हा आत्माकारक आणि आरोग्याचा कारक ग्रह असल्याने आरोग्यविषयक समस्यातून मुक्ती मिळवण्यासाठी यंदाची महाशिवरात्र ही एक श्रेष्ठ उपासना असणार आहे. या दिवशी सूर्योदयापासून व्यतिपात योग हा प्रारंभ होणार आहे आणि हा व्यतिपात योग संपूर्ण दिवसभर आहे आणि तो उत्तर रात्री दोन वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. व्यतिपात योगाचे हे सुद्धा महत्त्व ज्योतिषशास्त्रामध्ये अनेक पटीने वर्णन केलेले आहे. व्यतिपात योगावर केलेले गंगादी नद्यांमधील स्नान, दान, त्याचबरोबर ध्यान, साधना या सर्वांसाठी व्यतिपात योग हा अत्यंत श्रेष्ठ समजला जातो. तसेच यंदाच्या महाशिवरात्रीला सर्वार्थ सिद्धी योग आणि त्रिपुष्कर योग हे अत्यंत श्रेष्ठ असे योग बनत आहेत आणि हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत आणि म्हणून सुद्धा यंदाची महाशिवरात्र ही अत्यंत महत्त्वाची बनलेली आहे.
त्याचबरोबर यंदाच्या महाशिवरात्रीला रात्री आठ वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपासून श्रवण नक्षत्र प्रारंभ होणार आहे. श्रवण नक्षत्र हे चंद्राचे नक्षत्र आहे. श्रवण नक्षत्र हे भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि भगवान श्रीहरी विष्णू हे शिवाचे परमोपासक आहेत आणि म्हणून सुद्धा यंदाची ही महाशिवरात्र अत्यंत महत्त्वाची बनलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे यंदाची ही जी महाशिवरात्र आहे या महाशिवरात्रीला श्री शंकराचा वास हा कैलास पर्वतावर असणार आहे, ज्यामुळे तुमच्या मनोकामना सिद्धीस जाण्यामध्ये ही एक अत्यंत मोठी पर्वणी असणार आहे. कारण भगवान शंकराचा वास हा प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या ठिकाणी असतो आणि यंदाच्या महाशिवरात्रीला भगवान श्री शंकर स्वतः श्री कैलास पर्वतावर विराजमान असणार आहे आणि म्हणून सुद्धा हा एक अत्यंत श्रेष्ठ असा योग यंदाच्या महाशिवरात्रीला बनलेला आहे. आणि म्हणून यंदाची ही महाशिवरात्र प्रत्येकाने आवर्जून करावी. एका महाशिवरात्रीच्या व्रताने एक हजार एकादशीचे पुण्य हे प्राप्त होते असे पुराणामध्ये वर्णन केलेले आहे. हजारो अश्वमेध यज्ञ आणि करोडो गायींच्या दानांचे पुण्य हे एका महाशिवरात्रीच्या व्रताने प्राप्त होते असे वर्णन पुराणामध्ये केलेले आहे. आता महाशिवरात्रीचे हे व्रत कोणी करावे हे सुद्धा थोडक्यात समजून घेऊया. महाशिवरात्रीचे हे व्रत लहान थोर, स्त्री पुरुष, त्याचबरोबर शैवपंथी आणि वैष्णवपंथी या सर्वांनी हे महाशिवरात्रीचे व्रत हे आवर्जून करावे, कारण हरी आणि हर यांच्यामध्ये भेद मानू नये असे शास्त्रवचन आहे. आणि म्हणूनच महाशिवरात्रीचे हे व्रत यंदाचे तुम्ही अवश्य केले पाहिजे. आता ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातून महाशिवरात्रीच्या व्रताचे काय महत्त्व आहे हे सुद्धा थोडक्यात पाहूया. यंदाच्या महाशिवरात्रीला श्रवण हे चंद्राचे नक्षत्र आहे. ज्यांच्या कुंडलीमध्ये चंद्र कमकुवत आहे, पीडित आहे, पापग्रहाने युक्त आहे किंवा पापग्रहाने दृष्ट आहे, अंशबलाने कमकुवत आहे किंवा केमद्रुम योगाने जर कमकुवत आहे अशांनी यंदाचे महाशिवरात्रीचे व्रत हे अवश्य करावे. त्याचबरोबर ज्यांचा जन्म हा अमावस्या तिथीचा आहे किंवा अमावस्येच्या आसपास ज्यांचा जन्म झालेला आहे, ज्यांना मानसिक दुर्बलता सतावते अशा सर्वांनी हे व्रत अवश्य करावे, ज्यामुळे त्यांचे मनोबल वाढण्यास आणि कुंडलीतील चंद्र हा ठीक होण्यास मदत मिळणार आहे. कारण चंद्र हा मन आहे. तुमचे मन जर स्वच्छ आणि आनंदी असेल तर तुम्हाला जीवनातील सर्व सुख सुखे ही उपभोगता येतात. त्याचबरोबर ज्यांची राशी कर्क आहे किंवा ज्यांचे लग्न कर्क आहे आणि अशा वेळी जर चंद्र कमकुवत किंवा पीडित आहे अशांनी सुद्धा यंदाच्या महाशिवरात्रीचे व्रत हे अवश्य करावे. त्याचबरोबर ज्यांच्या कुंडलीमध्ये राहू हा कमजोर आहे किंवा राहूची दशा चालू आहे, राहू हा पापग्रहाने युक्त आहे, अशांनी सुद्धा यंदाचे हे महाशिवरात्रीचे व्रत हे अवश्य करावे. अशांनी राहुजन्य पीडेपासून मुक्ती मिळण्यासाठी जलामध्ये चंदन घालून त्या पाण्याने शिवाला अभिषेक करावा किंवा चंदनाचे लेपन हे सुद्धा शिवाच्या पिंडीवर जर केले तर त्यांना सुद्धा राहुजन्य पीडेपासून मुक्ती मिळण्यास ही मदत मिळणार आहे. महादेव म्हणजे शंकर ही देवता अभिषेक प्रिय देवता आहे. कारण ह्याच्या पाठीमागे एक कथा आहे. समुद्र मंथनातून निघालेले जे हलाहल आहे म्हणजे विष आहे, हे विष जगाच्या कल्याणासाठी भगवान शंकरांनी स्वतःच्या कंठामध्ये धारण केले, म्हणूनच त्यांचे नाव नीळकंठ असे पडलेले आहे. आणि या विषाच्या प्रादुर्भावाने शंकराच्या सर्व अंगाचा म्हणजे सर्वांगाचा दाह होऊ लागला आणि ह्यावर उपाय म्हणून सर्व देवतांनी शंकराला शीतलता मिळावी या हेतूने जलाभिषेक केला आणि म्हणूनच तेव्हापासून शिवाला जलाभिषेक करण्याची परंपरा ही पडली आहे. अनेक प्रकारच्या कामनापूर्तीसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या द्रव्याने शिवाला अभिषेक करण्याची प्रथा ही सुद्धा आपल्याकडे प्राप्त पूर्वापार चालत चालत आलेली आहे. कोणत्या प्रकारच्या कामनांच्या पूर्तीसाठी कोणत्या प्रकारच्या द्रव्याने शिवाला अभिषेक करावा हे सुद्धा ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेले आहे आणि ते सुद्धा आपण आता थोडक्यात पाहणार आहोत. लक्ष्मी प्राप्तीच्या हेतूने म्हणजेच धन मिळण्याच्या हेतूने इक्षुरस म्हणजेच उसाच्या रसाने श्री शंकराला जर अभिषेक केला तर त्यायोगे तुमच्या जीवनातील धनविषयक समस्या ह्या कमी होण्यास निश्चित मदत मिळते. त्याचबरोबर ज्यांचे विवाह जमून येत नाही, ज्यांना विवाह जमण्यात अडथळे येत आहेत किंवा ज्यांच्या कुंडलीमध्ये विवाह योग हा कमकुवत आहे किंवा ज्यांना विवाह सौख्य हे कमी प्रमाणात मिळत आहे, अशा सर्वांनी गंगाजलाने श्री शंकराचा या दिवशी अभिषेक जरूर करावा. त्याचबरोबर ज्यांना संततीची कामना आहे त्यांनी संतती प्राप्तीच्या हेतूने दूध आणि साखर हे एकत्र मिसळून त्याच्या पा त्याच्या एकत्र मिश्रणाने म्हणजे द्रव्याने श्री शंकराला अभिषेक हा अवश्य करावा. त्याचबरोबर या अभिषेकाने बुद्धिमांद्य म्हणजे बुद्धी जर मंद असेल तर ते सुद्धा ना नाहीसे होण्यास मदत मिळत असते. त्याचबरोबर कोर्ट कचेरीच्या कामामध्ये जर यश मिळवायचे असेल तर अशांनी सुद्धा गंगाजलाने श्री शंकराचा अभिषेक करणे हे त्यांच्यासाठी हितावह ठरत असते. त्याचबरोबर ज्यांना कर्जातून मुक्ती हवी आहे, ज्यांचे कर्ज घेतलेले फिटत नाही आहे, अशांनी सुद्धा मधाने श्री शंकराचा अभिषेक केल्यास त्यांच्या कर्जमुक्तीतून मदत मिळण्यास निश्चित मदत होत असते. त्याचबरोबर पंचामृताने श्री शंकराला अभिषेक करण्याची परंपरा ही सुद्धा पुरातन कालापासून चालत आलेली आहे. पंचामृत म्हणजे दूध, दही, मध, साखर आणि तूप यांचे एकत्रित मिश्रण असते आणि या याच्या मात्रा या सुद्धा ठरलेल्या असतात. त्याचबरोबर पाण्यामध्ये अत्तर मिसळून त्या जलाने सुद्धा शंकराला जर अभिषेक केला तर तो सुद्धा शंकराला अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर गुलाब जलाने सुद्धा शंकराचा अभिषेक हा केला जातो.
आरोग्य प्राप्तीच्या हेतूने कुशा घातलेल्या द्रव्याने म्हणजेच पाण्याने श्री शंकराचा जर अभिषेक केला तर आरोग्य प्राप्तीसाठी याचा चांगलाच फायदा होताना दिसतो. शंकराला बिल्वपत्र हे अत्यंत प्रिय आहे. शंकराला बेल म्हणजेच बिल्वपत्र या दिवशी आवर्जून व्हावे. आधी बेलपत्र वाहून नंतर त्यावर बारीक शि जलाची धारा सोडणे हे त्याच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. शंकरावर अभिषेक कर करताना पातळ अशी जलधारा सोडायची असते. त्याचबरोबर बेलाचे फळ हे सुद्धा शंकराला प्रिय आहे आणि या दिवशी शक्य असल्यास बेलाचे फळ हे शंकराला अवश्य अर्पण करावे. त्याचबरोबर पांढरी फुले ही सुद्धा शंकराला अतिशय प्रिय आहे आणि म्हणून या दिवशी तगर, जाईजुई, मोगरा, निशिगंध यासारखी पांढरी फुले श्री शंकराला अवश्य अर्पण करावी. त्याचबरोबर बकुलीची फुले ही सुद्धा शंकराला प्रिय आहेत आणि म्हणून बकुळीची फुले जर असतील तर ती सुद्धा शंकराला या दिवशी अवश्य व्हावीत. लक्ष्मी प्राप्तीच्या हेतूने या दिवशी शंकराला कमळ बीज हे पाण्यात टाकून त्याच्या जलाने श्री शंकराला जर अभिषेक केला तर जीवनातील धनाच्या समस्या कमी होण्यास ही मदत मिळते. त्याचबरोबर शंकराला धोत्रा ही वनस्पती अत्यंत प्रिय आहे. या दिवशी शंकराला धोत्र्याचे फुलं आणि धोत्र्याचे फल हे अवश्य अर्पण करावे. धोत्र्याचे फूल आणि फळ हे शंकराला अत्यंत प्रिय आहे. आता शंकराला काय वाहू नये हे सुद्धा पाहूयात. शंकराला केवडा ही वनस्पती कधीही अर्पण करू नये. केवडा शंकराला प्रिय नाही. यासंबंधी सुद्धा एक कथा आहे, परंतु याचे वर्णन येथे आता करणार नाही कारण व्हिडिओ लांबण्याची शक्यता आहे. परंतु लक्षात ठेवा की शंकराला केवड्याचे फूल हे क म्हणजे केवड्या ही वनस्पती कधीही अर्पण करू नये. त्याचबरोबर शंकराची पिंड तयार करण्यासाठी सुद्धा विशिष्ट द्रव्य आणि धातू वापरले जातात. ते कोणकोणते आहेत हे सुद्धा आता आपण पाहूयात. सोने, चांदी, तांबे या धातूंचे शिवलिंग करून त्याची सुद्धा पूजनाची प्रथा ही आहे. त्याचबरोबर वाळू आणि माती यांचे सुद्धा शिवलिंग बनवून त्याची पूजा करता येते. त्याचबरोबर पारद शिवलिंग म्हणजेच पाऱ्याचे शिवलिंग तयार करून त्याचे पूजन केल्याने इच्छित मनोकामना सिद्धीस जाते अशी मान्यता आहे. आणि सर्व शंकराच्या पिंडीमध्ये नर्मदेश्वर शिवलिंग हे सर्वात श्रेष्ठ असे शिवलिंग आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी नर्मदेश्वर शिवलिंगाची स्थापना करून त्याचे पूजन आणि त्याच्यावर जलाभिषेक हा अवश्य करावा. अशा रीतीने आज आपण महाशिवरात्री व्रत आणि त्याचे ज्योतिषीय आणि धार्मिक उपयोग काय काय आहेत याची माहितीही जाणून घेतलेली आहे. ही माहिती तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, ज्यायोगे याचा लाभ हा अनेक जणांना घेता येईल आणि म्हणूनच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषीय आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ज्योतिषीय विषयासह.
तोपर्यंत नमस्कार.